नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. भारताच्या संविधानाबद्दल जागरूकता वाढावी, तरुण पिढीमध्ये लोकशाही मूल्यांची जपणूक व्हावी या उद्देशानं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं झाली. त्यानंतर ईशा पांचाळ या विद्यार्थिनीने संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं. यावेळी प्राध्यापक एन सी पाटील आणि प्राध्यापक पी सी कसबे यांनी विद्यार्थ्यांसमोर संविधानाचं महत्त्व विशद केलं. त्यांनी संविधान निर्मितीची पार्श्वभूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान तसेच नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य याबद्दल सखोल मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमानंतर महाविद्यालयाच्या वतीनं भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. Tala college, S B I bank, बाजारपेठ, बळीचा नाका ते परत महाविद्यालय असा मार्ग घेत विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत संविधान सन्मानाचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवला. rally दरम्यान संविधानाचा सन्मान, देशाचा अभिमान, लोकशाहीचं रक्षक आपण अशा प्रभावी घोषणा देऊन विद्यार्थ्यांनी परिसरात जनजागृती घडवून आणली. या रॅलीत महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पोलीस आणि विद्यार्थी उत्साहानं सहभागी झाले होते. वातावरणात देशभक्तीचा आणि जागृतीचा उत्साह जाणवत होता. Tala Junior Collegeच्या या उपक्रमामुळे संविधानाबद्दलची जाणीव अधिक तीव्र झाली असून तरुणाईमध्ये लोकशाही मूल्यांची रुजवण करण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SATYA POLICE TIMES.